नमस्कार मंडळी, दर शनिवारी यांचा उपवास असतो आणि नेहमी मी आदल्या दिवशी साबुदाणे भिजतच घालत असते, पण काल साबुदाणे भिजत घालायला नेमके मी विसरले. आता सकाळी यांना काय देऊ खाण्यासाठी, तर मी काय केलं, एक कप साबुदाणा घेतला. हा साबुदाणा मी भाजला वगैरे काहीच नाही, असाच घेतला आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला. आता इथे मी एक कच्चा बटाटा वापरणार आहे, तर बटाट्याचं साल मी काढून घेते आहे. हा जो मी पदार्थ आज बनवणार आहे तो पहिल्यांदा मी माझ्या मैत्रिणीच्याच घरी खाल्ला. तिचा उपवास होता आणि तिने तिच्या उपवासासाठी हा पदार्थ बनवला होता आणि मला पण दिला खायला, टेस्ट करायला. तर मला खूप आवडला. म्हटलं कधीतरी बनवूया आणि आज योगायोग आला आहे हा पदार्थ बनवण्याचा. तर हा बटाटा माझा साळून झाला आहे, साल काढून झालं याचा. आता मी याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेते आहे. तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल आणि जरा जरी तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा बरं का, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करत जा. मला माहिती आहे तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय, लाईक करायला विसरून जाताय. व्हिडिओ पाहता पाहता काय होतं, आपण लाईक करायला आणि कमेंट करायला विसरूनच जातो. बटाटा कापून झाला आहे, आता पाण्यामध्ये घालून चांगला 2-3 पाण्याने स्वच्छ हा बटाटा मी धुवून घेते. पाण्यामध्ये आपल्याला ठेवायची काहीच गरज नाही. आता या लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये हा बटाटा मी घालून घेते आहे. आता हा पदार्थ थोडासा तिखट आणि चटपटीत होण्यासाठी मी ते 3 हिरव्या मिरच्या घातल्या आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये जिरेसुद्धा घातले तरी चालेल. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला मी वाटून घेतलं आहे. असं बारीक वाटायचं आहे आपल्याला. जर आवश्यक वाटलं तर याच्यामध्ये परत थोडंसं पाणी घालायचं आणि वाटण करून घ्यायचं. आता हे वाटलेलं मिश्रण मी ह्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. जर एकदम सगळं वाटता नाही आलं तर 2 बॅचमध्ये सुद्धा वाटलं तरी चालेल. उपवासाच्या मी बऱ्याच रेसिपी बनवल्या आहेत आणि चॅनलवर अपलोडसुद्धा केल्या आहेत. तुमचा जर उपवास असेल आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी करून बघायच्या असतील तर जरूर माझ्या चॅनलला भेट द्या. आणि चॅनलला भेट देण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं खूपच जरुरी आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून परत एकदा हे मिक्स करून घेतलं आहे. अगदी आपण कसं भजी वगैरे बनवतो त्या पद्धतीचं आपल्याला इथे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. खूपच घट्ट वाटलं तर अजून थोडंसं पाणी घालायचं. तर मी 2 वेळा इथे अगदी थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण असं तयार करून घेतलं आहे. आपण यामध्ये साबुदाणा आणि बटाटा वापरला आहे. साबुदाणा काय करतो, पाणी थोडंसं शोषून घेतो, म्हणून काय करायचं, 5 ते 7 मिनटासाठी असं हेच झाकून ठेवायचं, म्हणजे आपल्याला कळेल की आता याला अजूनही पाणी घालायची गरज आहे की नाही आहे. 7 मिनटं झाली आहेत, बघूया आता पीठ कसं तयार झालं आहे.
असंच आपल्याला पीठ हवं आहे. जर तुमचं पीठ घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी परत घालू शकता. अगदी चिमूटभर यामध्ये मी सोडा घातला आहे. आता सोडा घातल्यानंतर हे पीठ आपण चांगलं फेटून घ्यायचं आहे अगदी 2 मिनिटापर्यंत, म्हणजे जो पदार्थ आपण बनवणार आहे तो छान कुरकुरीत होणार आहे. तर हे सगळं मिश्रण आता माझं फेटून झालं आहे. मिश्रण छान असं परफेक्ट तयार झालं आहे. पीठ मी जेव्हा झाकून ठेवलं होतं तेव्हा गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं आहे. आता मस्तपैकी याची आपण भजी बनवून घेणार आहोत. तर हे उपवासाचे आज आपण भजी बनवत आहोत. सगळे भजी आपण या तेलामध्ये घालून घेतल्या. 2 मिनिटांनंतर आपण ह्या पलटी करून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे भजी आपल्याला तळून घ्यायचे. खरंच खूप सुंदर लागतात चवीला, एकदम अप्रतिम अशी चव लागते या भजींची. आणि जर तुम्ही साबुदाणा भिजत घालायला विसरला तर अशा पद्धतीचे हे भजी पटकन झटपट होतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही नक्की करून बघू शकता. आणि त्याला उपवासच पाहिजे असं काही नाही, तुम्ही मजेनेसुद्धा कधीही भजी बनवू शकता. आणि गरम गरम ही भजी खूपच छान लागतात. याबरोबर खाण्यासाठी तुम्ही चटणी बनवली नाही तरी चालेल, कारण आपण यामध्ये मिरची घातली आहे त्यामुळे हे भजी तिखट झाली आहेत. तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. मस्त अशी कुरकुरीत भजी तयार झाली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटणार आहोत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.